नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 24 जुलै 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून देऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? जगदीप धनखड यांनी भारताचे कितवे उपराष्ट्रपती म्हणून कामकाज पाहिलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, 14व्या क्रमांकाचे ते या ठिकाणी उपराष्ट्रपतीपद त्यांनी या ठिकाणी भूषवलेलं आहे. हा प्रश्न या ठिकाणी 100% विचारण्यात येणार आहे. ठीक आहे, नुकतंच यांनी त्यांच्या पदाचा रेझिग्नेशन दिलेला आहे, राजीनामा दिलेला आहे. या प्रश्नासोबत बाकी काही प्रश्न तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. पहिले राष्ट्रपती आहेत या ठिकाणी डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पहिले उपराष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, पहिले पंतप्रधान पंडित नेहरू आणि पहिले उपपंतप्रधान सरदार पटेल. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, रिपीट रिपीट परीक्षेमध्ये विचारले जात असतात. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ सावकाश प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? ग्रामीण भागामध्ये विमा सखी योजनेला प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या दोन संस्थांनी सामंजस्य करार केलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए LIC आणि पर्याय क्रमांक बी ग्रामीण विकास विभाग, म्हणजेच काय, रुरल डेव्हलपमेंट डिपार्टमेंट, बरोबर. तर या दोन संस्थांनी किंवा या दोघांनी या ठिकाणी काय केलेलं आहे, सामंजस्य करार केलेला आहे. 3-4 एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. या सामंजस्य कराराचा उद्देश ग्रामीण भागामध्ये विमा सखी योजनेला प्रोत्साहन देणे हे आहे. दुसरा पॉईंट, महिलांना विमा वितरण क्षेत्रामध्ये प्रवेश करण्यास मदत करण्यासाठी हा उपक्रम आखण्यात आलेला आहे. तिसरा पॉईंट, गोव्यामध्ये झालेल्या आर्थिक समावेशन अनुभूती या राष्ट्रीय परिषदेदरम्यान हा सामंजस्य करार करण्यात आला आणि या सहकार्याचा उद्देश ग्रामीण भागातील घरगुती उत्पन्न देखील सुधारणे हा देखील याच्या मागचा मेन पर्पज आहे. ठीक आहे, ग्रामीण विकास विभाग आणि LIC या दोघांनी हा सामंजस्य करार केलेला आहे. LIC full form आहे लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन, जीवन विमा कॉर्पोरेशन. स्थापना 1 सप्टेंबर 1956. लेटेस्ट नवीन MD आणि CEO बनले आहेत आर दोराईस्वामी आणि मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, जम्मू आणि काश्मीरमध्ये दहशतवादामुळे प्रभावित झालेल्या कुटुंबांना मदत करण्यासाठी अलीकडेच कोणी एक समर्पित वेब पोर्टल सुरू केलेलं आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मनोज सिन्हा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मनोज सिन्हा कोण आहेत? या ठिकाणी लेफ्टनंट गव्हर्नर आहेत जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाचे. तर या केंद्रशासित प्रदेशामध्ये दहशतवादामुळे प्रभावित झालेल्या कुटुंबांना मदत करण्यासाठी मनोज सिन्हा यांनी एक समर्पित काय केलेलं आहे? वेब पोर्टल सुरू केलेलं आहे. जम्मू आणि काश्मीर तुम्हाला आठवते, जम्मू आणि काश्मीर हे सुरुवातीला एक राज्य होतं, त्याला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा प्राप्त झाला 31 ऑक्टोबर 2019ला. मुख्यमंत्री आहेत वर्तमानमधील ओमर अब्दुल्ला, उपराज्यपाल आहेत मनोज सिन्हा आणि राजधानी आहे श्रीनगर आणि जम्मू. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत सलीम अली आणि दचिगाम आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत बगलिहार आणि उरी. पाहूया पुढचा प्रश्न विचारला जाणार, अटल इनोव्हेशन मिशनचे नवीन मिशन डायरेक्टर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? डायरेक्टरला तुम्ही मराठीमध्ये संचालक म्हटलं तरी काय हरकत नाही. क्लिअर? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, दीपक बागला असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? दीपक बागला असं त्यांचं नाव आहे. अटल इनोव्हेशन मिशनचे या ठिकाणी मिशन डायरेक्टर म्हणून यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कोणतं मिशन आहे? अटल इनोव्हेशन मिशन. दुसरा पॉईंट लिहून घ्या, हा 2016मध्ये नीती आयोगाने स्थापन केलेला एक प्रमुख इनिशिएटिव्ह आहे, उपक्रम आहे. तिसरा पॉईंट, शाळा, शैक्षणिक संस्था, संशोधन संस्था आणि वेगवेगळ्या उद्योगांमध्ये ज्यामध्ये MSMEचा वापर आहे किंवा समावेश आहे, नवप्रक्रम आणि उद्योजकतेचे वातावरण निर्माण करणे तसेच त्याला प्रोत्साहन देणे हा याच्या मागचा मेन पर्पज असणार आहे. ठीक आहे, तर अटल इनोव्हेशन मिशन याच्या अंतर्गत नवीन मिशन डायरेक्टर म्हणून दीपक बागला यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लेटेस्ट नवनवीन ज्या काही अपॉइंटमेंट्स झालेल्या आहेत, नियुक्त्या झालेल्या आहेत, त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, खो खो फेडरेशन ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदी सुधांशू मित्तल, ICCचे नवीन CEO Sanjog Gupta, आशियाई पायाभूत सुविधा गुंतवणूक बँक AIIBचे अध्यक्ष झोऊ जियाई, RPFचे महासंचालक सोनाली मिश्रा, राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाचे नवीन अध्यक्ष डॉक्टर अभिजात शेठ, भारतीय मानक ब्युरोच्या दक्षिण प्रादेशिक कार्यालयाचे उपमहासंचालकपदी मीनाक्षी गणेशन, LICचे नवीन MD आणि CEO R Doraiswamy, gift सिटीचे व्यवस्थापकीय संचालक आणि समूह CEO बनले आहेत संजय कौल आणि अटल इनोव्हेशन मिशनचे मिशन डायरेक्टर म्हणून या ठिकाणी दीपक बागला यांची नियुक्ती झालेली आहे. पुढचा प्रश्न, नासा इस्रो संयुक्त मोहीम ज्याचं नाव आहे NISAR, Nisar, बरोबर, तर हे कोणत्या दिवशी प्रक्षेपण होणार आहे या निसार मिशनचं, मोहीमचं, कॅम्पेनचं, बरोबर, लॉन्च कोणत्या दिवशी होणार आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 30 जुलैला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो नासा इस्रो संयुक्त मोहीम निसार या मोहीमचं या ठिकाणी लॉन्च होणार आहे. 30 जुलै 2025ला श्रीहरिकोटा येथून GSLV F-16 याचा यूज करून हे लॉन्च करण्यात आलेलं आहे किंवा येणार आहे, जे पृथ्वी निरीक्षण आणि अंतराळ राजनैतिकमध्ये एक मौलाचा दगड आहे, म्हणजेच माइलस्टोन आहे. ठीक आहे, निसार काय आहे? NASA ISRO synthetic aperture radar असा याचा फुल फॉर्म आहे. हा L band आणि S band synthetic aperture radar SAR वापरून पहिला दुहेरी फ्रिक्वेन्सी पृथ्वी निरीक्षण उपग्रह आहे, म्हणजेच अर्थ ऑब्झर्वर सॅटेलाइट असं म्हटलं तरी काय हरकत नाही. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला काय विचारण्यात आलं आहे? ही जी काही मोहीम आहे निसार नावाची, कोणाची आहे? नासा इस्रोची. कधी लॉन्च होणार आहे? 30 जुलैला. पुढचा प्रश्न, 100% हा प्रश्न विचारण्यात येणार. 43वा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, नितीनजी गडकरी यांना या ठिकाणी 43व्या लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्काराने नुकतेच सन्मानित करण्यात आलं आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्टतर्फे हिंद स्वराज्य संघ हा प्रतिष्ठित पुरस्कार 1 ऑगस्ट 2025 रोजी पुण्यातील टिळक स्मारक मंदिरामध्ये प्रदान करण्यात येणार आहे. तर दुसरा पॉईंट, हा सन्मान गडकरी यांच्या राष्ट्र निर्माणातील भरीव योगदानासाठी देण्यात येणार आहे. तर पर्याय क्रमांक डी नितीन गडकरी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात, तर लगेच नवनवीन पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती चर्चा करूया. बाल साहित्य पुरस्कार 2025 सुरेश सावंत यांना, 2025चा मानसिक आरोग्य पुरस्कार सायमा वाजेद यांना, चिंता रवींद्रन पुरस्कार शरणकुमार लिंबाळे यांना, 2025चा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार बानू मुश्ताक यांना, 2025चा संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार वर्षा देशपांडे यांना, 2025चा पेन पिंटर पुरस्कार लीला अबौ लेला यांना, संगीता कलानिधी पुरस्कार RK Shriram Kumar यांना, तर 43वा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार नितीन गडकरी यांना. पुढचा प्रश्न, दरवर्षी राष्ट्रीय प्रसारण दिवस म्हणजेच नॅशनल ब्रॉडकास्टिंग डे केव्हा साजरा करण्यात येत असतो? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 24 जुलैला आपण दरवर्षी या ठिकाणी राष्ट्रीय प्रसारण दिवस म्हणून साजरा करतो. एक पॉईंट लिहून घ्या. 1927 मध्ये आजच्याच दिवशी इंडियन ब्रॉडकास्टिंग कंपनीच्या अंतर्गत मुंबई स्टेशनवरून देशातील पहिले रेडिओ प्रसारण सुरू झालेले होते. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 जुलैला भरपूर दिवस असतात, जसं की राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, CA दिवस, GST दिवस, वसंतराव नाईक यांची जयंती, महाराष्ट्र कृषी दिवस आणि SBI स्थापना दिवस. 2 जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, 3 जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलैमधील पहिल्या शनिवारी म्हणजे 2025 मध्ये 5 जुलैला आंतरराष्ट्रीय सहकार दिवस आहे.
11 जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, 12 जुलै जागतिक मलाला दिवस, 17 जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, 18 जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, 20 जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, 23 जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, 26 जुलै कारगिल विजय दिवस, 28 जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि 29 जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, काशी घोषणापत्र डिक्लेरेशन याच्यामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रमुख मुद्द्यांवरती लक्ष केंद्रित केलं जाणार आहे? तर पर्याय क्रमांक बी, तरुणाई म्हणजे जे काही युथ आहे, तरुणाई आणि आध्यात्मिक नेतृत्वाद्वारे अंमली पदार्थांच्या गैरवापराचा सामना करणे हा या ठिकाणचा प्रमुख मुद्दा असणार आहे काशी घोषणापत्राच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, कोणते राज्य अनामलाई व्याघ्र प्रकल्पामध्ये हॉर्नबिल संवर्धन केंद्र हे जे काही कन्झर्वेशन सेंटर आहे ते या ठिकाणी स्थापन करणार आहे? तर पर्याय क्रमांक ए. पहा, जर तुम्हाला या ठिकाणी अनामलाई व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे असं विचारलं तर लगेच लक्षात यायला पाहिजे तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हे काय आहे? हॉर्नबिल संवर्धनासाठी भारतातील पहिले उत्कृष्टता केंद्र असणार आहे. 2007 मध्ये ते व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आलं होतं. तिसरा पॉईंट, भारताच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या सन्मानार्थ हे नाव इंदिरा गांधी वन्यजीव अभयारण्य आणि राष्ट्रीय उद्यान म्हणून देखील या ठिकाणी ओळखलं जातं. तर पर्याय क्रमांक ए तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जाता जाता तमिळनाडूबद्दल एकदा चर्चा करून जाऊया. स्थापना 1 नोव्हेंबर 1956, मुख्यमंत्री MK Stalin, राज्यपाल RN रवी, राजधानी चेन्नई. चार महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान मन्नर, मरेंची आखात, इंदिरा गांधी, मुदुमलाई, मुकुर्ती आणि दोन महत्त्वाचे धरण मेट्टूर आणि भवानी सागर. पुढचा प्रश्न, लष्करी देखरेख क्षमता वाढवण्यासाठी भारत कोणत्या जागतिक उपग्रह कंपनीसोबत सहयोग करत आहे? तर पर्याय क्रमांक डी MAXAR, Maxar म्हणलं तरी काय हरकत नाही. 2-3 पॉईंट लिहून घ्या. जागतिक कंपन्यांकडून उच्च रेझोल्युशन उपग्रह प्रतिमा मिळवून भारत लष्करी देखरेख वाढवत आहे. प्रमुख सहयोगींपैकी म्हणजे एक म्हणजे मॅक्सार, एक आघाडीची उपग्रह इमेजिंग कंपनी आहे. ऑपरेशन सिंदूर दरम्यान चीनने पाकिस्तानला दिलेल्या पाठिंब्यानंतर हा उपक्रम या ठिकाणी सुरू झालेला आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, पहिल्यांदाच खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या 15,000 रुपयांच्या प्रोत्साहन योजनेचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? तर पर्याय क्रमांक सी, युवकांच्या रोजगाराला पाठिंबा देणे आणि औपचारिक क्षेत्रातील रोजगार निर्मितीला प्रोत्साहन देणे, हे दोन गोष्टी याच्या मागचं या ठिकाणी मेन काय आहे तर प्रायमरी एम्स आहेत, प्राथमिक उद्दिष्ट आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या 15,000 रुपयाच्या प्रोत्साहन योजनेच्या मागचं. पहिल्यांदाच कशासाठी असणार आहेत तर प्रायव्हेट सेक्टरमधील एम्प्लॉईसाठी ही योजना असणार आहे. पुढचा प्रश्न, जपान ओपन बॅडमिंटन 2025मध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी शी युकी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? शी युकी असं त्यांचं नाव आहे. त्या खेळाडूने या ठिकाणी 2025मध्ये जपान ओपन बॅडमिंटन स्पर्धेमध्ये पुरुष एकेरीचं या ठिकाणी विजेतेपद पटकावलेलं आहे. ठीक आहे. शेवटचा प्रश्न, 2027, 2029 आणि 2031मध्ये होणाऱ्या ICC world taste championship फायनलचे यजमानपद कोणत्या देशाला देण्यात आलेले आहे? तर पर्याय क्रमांक ए इंग्लंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2027चं, 2029चं आणि 2031चं तिन्हीचं या ठिकाणी जे काही ICC world taste championship फायनलचं जे काही यजमानपद आहे ते या ठिकाणी कोणाला देण्यात आलं आहे? इंग्लंडला देण्यात आलेलं आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, दरवर्षी जागतिक मेंदू आरोग्य दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? 20 जुलै, 22 जुलै, 24 जुलै की 25 जुलै? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 जुलैला भरपूर दिवस असतात, जसं की राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, CA दिवस, GST दिवस, वसंतराव नाईक यांची जयंती, महाराष्ट्र कृषी दिवस आणि SBI स्थापना दिवस. 2 जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, 3 जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलैमधील पहिल्या शनिवारी म्हणजे 2025मध्ये 5 जुलैला आंतरराष्ट्रीय सहकार दिवस आहे. 11 जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, 12 जुलै जागतिक मलाला दिवस, 17 जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, 18 जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, 20 जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, 23 जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, 26 जुलै कारगिल विजय दिवस, 28 जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि 29 जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. क्लिअर?